गाव बैठकामध्ये शांततेत तिथे जाऊन आमच्या पक्षाची भूमिका सांगणे, आमच्या उमेदवाराला पाठबळ देणे, पक्षाचे कार्यकर्ते पुन्हा एकदा सक्रिय करणे आणि सर्वसामान्य जनता ही आमच्या आघाडीच्या पाठीमागे कशी उभी राहील याच्यासाठी एक प्रचार दौरा आम्ही पुढच्या 4 दिवसामध्ये राबवणार आहे. त्याचबरोबर आता आम्ही नवीन विकास दरेकर यांची तालुका अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवड केलेली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र कोरेकर यांच्या मान्यतेने. तर सगळे जे पक्षाचे तालुका अध्यक्ष असतील, म्हणजे आमचे तालुका अध्यक्ष विकासजी दरेकर, शरद पवार पक्षाचे अध्यक्ष तुषारजी थोरात आणि संभाजीशेठ तांबे आजच्या आमच्या आघाडीच्या बैठकीला होते, तर त्यांना तिघांना मी सांगितलं की आमच्या मिटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की इतर पक्षाचे जे तालुका अध्यक्ष आहेत, भारतीय जनता पार्टीचे संतोष नाना खैरे असतील, शिवसेनेचे बाबूराव पाटील साहेब असतील, अशोकदादा घोलप साहेब असतील, या सर्वांशी चर्चा करून आपल्या सर्व पक्षीय शोकसभा जी आयोजित करायची आहे ती एकट्या काही दिवसामध्ये ते आम्ही आयोजित करतोय. आणि त्यातून अजितदादांचे विविध पैलू असतील किंवा अजितदादांनी आपल्या तालुक्याच्या प्रती केलेलं काम असेल किंवा अजितदादांचं महाराष्ट्राच्या आणि जुन्नर तालुक्याच्या प्रती योगदान असेल, हे त्यांच्या प्रती काही लोकांना भावना व्यक्त करायची, असे मला अनेकांचे फोन येत आहेत. त्याच्यामुळे आम्ही ते शोकसभेचं आयोजन करतोय. आणि त्या शोकसभेच्या व्यतिरिक्त जे काय आमची प्रचाराचे रॅलीज किंवा हे सगळ्या जे गोष्टी आहेत, स्पीकर वगैरे, ते थांबून शांततेने प्रचार करण्यासंदर्भात आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली, उमेदवाराला विनंती करली आणि आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला विनंती करतो. राहिला विषय इतर पक्षांचा, तर त्यांना त्यांचा प्रचार कसा करावा हे त्यांनी त्यांचं जे ठरवलं आहे किंवा त्यांच्या पद्धतीने त्याच्यामध्ये आम्ही कुठल्याच प्रकारचं इंटरफेरन्स करणार आहे. अजूनही काही गावांच्या यात्रा चालू आहेत किंवा 2-3 दिवस काही लोकांनी बरंचसं पाळलं, दुखवटा पाळला मुख्यमंत्र्यांनी निर्देशित केल्याप्रमाणे, पण जे यात्रा चालू असतील की तिथले सांस्कृतिक कार्यक्रम असतील ते आता आजपासून चालू करावेत. बऱ्याचशा शाळांचे अनेक संस्था आहेत ते मला कॉन्टॅक्ट करतात, त्यांनाही मी आपल्यामार्फत विनंती करतो की त्यांच्या शाळेचे जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल, मुलांचे असतील ते पालकांचे असतील, त्या पद्धतीचे तुम्ही पुढं कॅरी ऑन कंटिन्यू करा. मात्र फक्त आमच्या आघाडीचे जे उमेदवार असतील त्यांनी शांततेत प्रचार करावा, कारण आमचा जो नेता गेला आहे ते आम्ही कल्पनाच करू शकत नाही, त्याच्याकरता आपण सर्वांनी शांततेत प्रचार करावा हेच माझं सर्वांना सांगणं आहे. काय क्वेश्चन?